विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी सरासरी या घटकावरती एक प्रश्न असतोच. आजचा आपण जो प्रश्न प्रकार अभ्यासणार आहे तो प्रश्न आहे एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन ते पंधराचा घन ची सरासरी किती. यासाठी तुम्हाला मी अत्यंत सोपे अशी क्लुप्ती सांगणार आहे. याची किंमत आपल्याला सरासरी बरोबर यन कंसात यन अधिक एक कंसाचा वर्ग भागिले चार या सूत्रासहाय्याने किंमत अगदी सहज मिळते. या सूत्रामध्ये यन जे आहे, यन म्हणजे शेवटची संख्या आहे. आता इथं आपण जर किंमत जर ठेवली तर याचं उत्तर आपल्याला असं मिळेल, सरासरी बरोबर यातील शेवट संख्या आहे पंधरा, पंधरा गुणिले पंधरा अधिक एक म्हणजे इथं सोळा येईल, सोळाचा वर्ग याला भागिले चार. जर आपण इथं पंधरा गुणिले सोळाचा वर्ग येईल दोनशे छप्पन याला भागिले चार. आणि इथं आपण जर चारनं दोन छप्पनला भागवला, चार एके चार, चार सक चोवीस, तर सोळा तयार होतात, चार चोक सोळा, म्हणजे इथं राहिले पंधरा गुणिले चौसष्ट आणि पंधरा गुणिले चौसष्ट याचा गुणाकार केला तर पंधरा चोक साठ येईल, हा चार आले सहा, पंधरा सक्क नव्वद आणि सहा शहाण्णव, म्हणजे या एकचा घन दोनचा घन ते पंधराचं घन याची सरासरी येते नऊशे साठ.